नमस्कार, मी आकाश झालटे. Marathi 1 News चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
साई प्रेरणा पतपेढीच्या टिटवाळा येथील शाखेचे उदघाटन. Sai Prerna cooperative credit society, Mumbai या संस्थेची 23वी शाखा टिटवाळा येथे सुरू करण्यात आली असून मान्यवरांच्या उपस्थितीत नवीन शाखेचे उदघाटन साई प्रेरणा पतपेढीचे ज्येष्ठ संचालक रमेश गाढवे यांच्या हस्ते करण्यात आले. या समयी संस्थापक अध्यक्ष देविदास डोंगरे, उपाध्यक्ष तुकाराम मोरे, संचालक राजेंद्र डोंगरे, बळीराम थोरात, बंडू ओतुरकर, विजय तांबे, गोपाळ बाळगी, राजाराम चव्हाण, अशोक पवार, बाबूराव डोंगरे, सरव्यवस्थापक बाबाजी घोलप, तसेच टिटवाळा शाखेचे शाखा अधिकारी कुमार कराळे, तसेच टिटवाळा येथील हेमंत परटोले, समीर म्हसिलकर, संजय पोटे यांच्यासह सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. साई प्रेरणा पतपेढीच्या उद्घाटन समयी श्री सत्यनारायण महापूजेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी संस्थापक अध्यक्ष देविदास डोंगरे यांनी सांगितले की संस्थेची टिटवाळा येथे 23वी शाखा सुरू होत आहे. प्रत्येकांनी सभासद झाले पाहिजे. गोरगरीब नागरिकांना अडीअडचणीतून मार्ग काढण्यासाठी मदत केली जाईल. छोट्यापासून तर मोठ्यापर्यंत व्यापारी यांना मदत केली जाते, असे सांगितले.
साई प्रेरणा कॉपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचा हेतू असा आहे की जेणेकरून जी तळागाळात मंडळी जी आहेत आणि ते आर्थिकदृष्ट्या अडचणीत आहेत, त्यांना सहकार्याचा हात देणे किंवा दुसरं म्हणजे त्यांना जर कोणी जर जास्त व्याजाचे पैसे देऊन त्यांना जर लुटत असेल तर त्यांना त्यांच्याबरोबर चर्चा करून त्यांना सहकार्य करण्याचा हेतू ह्या संस्थेचा आहे. तिसरी गोष्ट म्हणजे जे तरुण पिढी आहे, या तरुण पिढीला व्यवसायामध्ये जर काय अडचणी येत असतील तर त्या अडचणी दूर करण्यासाठी आपण त्यांना त्यांच्याबरोबर चर्चा करून, त्यांना योग्य मार्गदर्शन करून त्यांना योग्य सहाय्य, आर्थिक सहाय्य आम्ही करतो. तिसरी गोष्ट की जर समजा एखाद्याला घर नाही आणि घर नसताना त्याला जर आर्थिक अडचणी येत असतील तर त्याला घर घेण्यासाठी आम्ही सहकार्याचा हात देतो. अशा तऱ्हेने एकूण ह्या संस्थेच्या 23 शाखेचं उद्घाटन झालेलं आहे टिटवाळ्यामध्ये. तरी टिटवाळे रहिवाशांनी कृपा करून काही करून या ठिकाणी यावं, चौकशी करावी, योग्य वाटल्यास त्यांना सहकार्याची आम्ही साथ देऊ अशी ह्या ठिकाणी मी शब्द देतो.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.